gadchiroli जिल्ह्यातील कुरखेडा तालुक्यातील रोजगार सेवकांना टॅबचे वाटप करण्यात आले. महाराष्ट्र शासनातर्फे रोजगार हमी योजनेत पारदर्शकता आणण्यासाठी टॅबच्या माध्यमातून ऑनलाईन मजुरांची हजेरी घेण्यासाठी देण्यात आले आहे. टॅब वाटप करताना कुरखेडा पंचायत समितीचे संवर्ग विकास अधिकारी धीरज पाटील, विस्तार अधिकारी भोगे आदी अधिकाऱ्यांच्या हस्ते टॅबचे वाटप करण्यात आले. भास्कर झोडे, तालुका प्रतिनिधी, कुरखेडा.
त्याच्यावर घ्या नोंद.
व्हिडिओ बनवतो ना.
झाला, असं दाबला काही चालू होते.
म्हणजे तुला जेव्हा
इथे एक नंबर पाहिला
असं.
महेश. अशोक मिळाला का? त्याच्यावर घ्या नोंद.
व्हिडिओ बनवतो ना.
झाला, असं दाबला काही चालू होते.
म्हणजे तुला जेव्हा
इथे एक नंबर पाहिला
असं.
महेश.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.